आज मी इथे वीकेंड स्पेशल चिकनचा बेत करणार आहे. यामध्ये कुठलंही वाटण न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्येच बिना तामझामची ही chicken curry किंवा chicken gravy बनवणार आहे. अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी, हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि इथे दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत. ग्रेव्ही बनवतोय किंवा कुठलं वाटण नाही आहे यामध्ये, त्यामुळे कांदा जास्ती घ्यायचा आहे. कुकरमध्ये डायरेक्ट बनवायचं आहे. कुकर गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये कुकर चांगला गरम झाला की त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. 2 तमालपत्र, 2-3 काळे मिरे, 2-3 लवंग घालायचे आहेत. 1 स्टार फूल, 1 मसाला वेलची मी यामध्ये घातली आहे. आता यामध्ये शहाजिरे घालायचे आहेत अर्धा चमचा. साध्या जिऱ्यापेक्षा शहाजिऱ्याची चव यामध्ये खूप मस्त लागते. आता यामध्ये कांदा घालायचे, भरपूर असा कांदा यामध्ये मी वापरते. कुठलं वाटण नाही आहे त्यामुळे कांदा जास्ती घालायचा आहे. कांदा यामध्ये हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे हाय हीटवरती. कांद्याचा इथे रंग बदलला आहे. यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. 2 हिरव्या मिरच्यामधून कट करून यामध्ये घातल्यात. आलं आणि लसणाचा थोडासा कच्चेपणा निघून जाण्यासाठी थोडं मी हे परतून घेते. आता यामध्ये जे आपण धुवून घेतलेलं चिकन आहे ते घालायचं. हे मॅरिनेट वगैरे केलेलं नाही, याला दही, मीठ, हळद काहीच लावलेलं नाही आहे, असंच मी यामध्ये घातलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. यावरती थोडीशी हळद घालायची, अर्धा छोटा चमचा, आणि हाय हीटवरती एखाद मिनिट हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक बारीक कापून घेतलेला छान लाल पिकलेला टोमॅटो यामध्ये घातलाय. हा पण आता यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा 1-2 मिनिटे. थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये धुवून कापून घेतलेला पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये आता आपल्याला अक्षदाज रेसिपीचा हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या आणि 20 ते 25 प्रकारचे मसाले घालून हा बनवलेला आहे. अप्रतिम असा याचा सुवास आहे आणि भाजीला आमटीला खूप छान अशी चव येते याच्यामुळे. 2 चमचे हा मसाला मी यामध्ये घातला आहे. जर तुम्हाला मागवायचा असेल तर इथे नंबर दिला आहे, त्यावरून तुम्ही WhatsApp करून मागवू शकता. थोडासा मी chicken masala घातला आहे, कुठलाही chicken masala तुम्ही यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा घातला आहे मी. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला घातला की याला तेल सुटेपर्यंत हे मी सगळं परतून घेतलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला याची केवढी ग्रेव्ही हवी आहे किंवा कितपत पातळ रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता.
अगदी सोपी रेसिपी आहे. नवशिके असाल किंवा बॅचलर्स असाल तर तुम्ही ही बनवू शकता. कुकरमध्ये अगदी झटपट होते, वाटण नाही आहे त्यामुळे बाकी काहीच झिगझिग नाही आहे, अगदी झटपट होते. यामध्ये आता सगळ्यात शेवटी थोडीशी कसुरी मेथी घालते मी आणि पुदिना कोथिंबीर बारीक कापून यामध्ये घालायची आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीपेक्षा जास्ती शिट्ट्या याच्या झाल्या तर चिकनचा गाळ होतो, त्यामुळे हाय हीटवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर थंड झाला की मग मी याचं झाकण उघडलंय. अप्रतिम असं हे चिकन दिसतंय, मस्त असा दाटसर याचा रस्सा म्हणजेच दाटसर अशी ग्रेव्ही झाली आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. कशी वाटली ही तुम्हाला बॅचलर स्पेशल एकदम झटपट होणारी chicken gravy? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण ही झटपट होणारी chicken gravy बनवून बघा. तुम्हाला या आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओज येतात तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. मस्त जबरदस्त झटपट होणारा हा आपला वीकेंड स्पेशल बेत तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.